उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पिंपरी चिंचवड शहरातील जाधववाडी वडाचा माळा परिसरात प्रेम संबंधातून आपल्या मित्राच्या मदतीनं प्रियसीनं तिच्या प्रियकराला दगडानं ठेचून मारहाण केली. या घटनेचं दृश्य नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केल्यानं व्हायरल झालंय. दगडानं केलेल्या मारहाणीमध्ये प्रियकर गंभीर जखमी झालाय. संबंधित प्रियकर प्रेयसीला तू तुझ्या पतीला आणि मुलांना सोडून माझ्याकडे ये असं म्हणत होता. त्यामुळे वारंवार प्रियकर आणि प्रेयसी यांच्यात भांडणे होत होती. त्यामुळे या भांडणाला वैतागून मित्रासोबत मिळून प्रियकराला दगडानं ठेचलं. दगडानं केलेल्या मारहाणीत प्रियकर गंभीर जखमी झाला. या प्रकरणी चिखली पोलिसात प्रेयसी आणि तिचा मित्र आरोपी प्रेमदास चव्हाण याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 109, 115(2), 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनाही चिखली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.